नमस्कार. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे खूप जास्त बोलले माझ्याबद्दल. मी ॲक्च्युली तुम्ही सगळ्यांना माहितीच असेल की मी कॉकटेल आहे, म्हणजे अर्धी पंजाबी अर्धी मराठी आहे. तर मी प्रयत्न करते बोलायला, तर काही चुकी झाली तर माफ करा प्लीज. आणि इथं येऊन खरंच खूप बरं वाटलं. विखे पाटील फॅमिली जे आहे, thank you मला इथं इन्व्हाइट केलं. जे काम करतात फॅमिली, विखे पाटील फॅमिली जे काम करतात शिर्डीमध्ये, ते एकदम खूप इन्स्पायरिंग आहे. आणि एवढं चांगलं वाटलं की मला ह्या सेलिब्रेशनमध्ये इन्क्लूड केलं, तर thank you so much. आणि बाकी मजा करताय की नाही? सुपर.
ते पण एका स्टेजवरती चार सवाली माणसं आहेत, श्रद्धाजी, संस्कृती, सुजय दादा, संदीप पाटील आणि आता सगळी अशी मंडळी आहेत. त्यामुळे आणि हा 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 आणि साई आणि साईंच्या इथे आहे, त्यामुळे एकदा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे योगायोगासाठी.
शिर्डीमध्ये हा बघा. आणि इथं हे पण आज जे आम्ही केलं, फेलिसिटेशन जे केलं, स्त्री पॉवर, स्त्री शक्ती पण आहे.
वा, त्याच्यात पण स आहेच आहे. आणि आज तुम्ही दर्शन घेतलं साईंच्या इथे. साईंच्या इथे आल्यानंतर प्रत्येक जण मला असं वाटतं काही ना काही त्यांच्या दरबारात मागत असतो. तर असं विचारू नये की तुम्ही काय मागितलं म्हणून, पण एखादी तुमची अशी इच्छा की जी खरंच खूप छान मनापासून आहे, जे लोकांच्या मनात आहे की काय बाबा यांच्या मनात काय असेल की जे साईंकडे गेले आणि तुम्ही मागितलं असेल. तसं तर तुमच्याकडे सगळंच आहे, पण एक असं छोटा कॉर्नर असतो की जिथे आपल्याला कुठेतरी त्याच्यामध्ये एक वेगळंपण असतं, ते काय आहे?
मी खरं सांगू तुम्हाला, खूप काय काय असं प्लॅन केलेलं की हे ना जाऊन तिथं मी प्रे करून हे रिक्वेस्ट करणार की प्लीज हे माझ्यासाठी करा, हवंय मला.
हवंय मला.
पण साईबाबांच्याकडे गेली तर त्यांच्यासमोर उभी राहिली ना, सगळं ब्लँक होतं.
ॲब्सोल्युटली काहीच कळत नाही.
आणि तो फिलिंग, त्या फिलिंगची शब्द नसतात.
करेक्ट,
तर खूप मनात खूप धन्यवाद असा फील होत होतं त्या त्या मोमेंट.
ॲब्सोल्युटली. पण एक प्रश्न तुम्हाला असं मला विचारायचं आहे की तुमच्याकडनं एक प्रश्न ह्या जोडीला बघून असं काय विचारायचं वाटतं की ही जोडी इतकी सदाबहार जोडी आहे, तर यांना काय तुम्ही एक प्रश्न विचाराल? हे एवढं सगळं पाहिल्यानंतर तुमच्या मनात काय येईल की बाबा यांना एक असा प्रश्न विचारा हे सगळं पाहिल्यानंतर?
मी खरं सांगू, फक्त तुमच्यासाठी नाही, मला इंटरेस्ट झालं की कोण काय लंच किंवा डिनरमध्ये काय खाल्लंय आज, मला सांगा तुम्ही.
क्या बात है,
<laughs> सांगा आज इंटरेस्टिंग काय जेवणात खाल्लं?
परफेक्ट.
मी सांगू, मी आता थांबत होती ना, मी मस्त श्रीखंड खाल्लं,
श्रीखंडपुरी.
फक्त श्रीखंड.
अच्छा. आणि बेस बेसिकली ह्या दोघांकडनं एक दादा तुम्ही एक प्रश्न मला वाटतं श्रद्धाजींना विचारावा दोघात मिळून एक, तर नाही नाही आज किंवा वहिनी तुम्ही एक विचारा.
खरंच असं सांगा की जेवणात.
काय खाल्लं आज?
मी काय खाल्लं? मी काय खाल्लं?
हो.
साबुदाणा, साबुदाण्याची खिचडी.
खिचडी.
येस.
मी पण सकाळी तेच खाल्लं आज.
नाही, आपण एवढा वेळ दिला, एवढ्या लांब आलात आणि खरं तर शिर्डीचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाला बोलवत नाही, बाबाच बोलवतात. बाबांनी तुम्हाला बोलवलं आणि आपण वेळ देऊन आलात. आम्ही खरंच ग्रामीण भागातल्या या महिलांना कधीही हे व्यासपीठ उपलब्ध नाही, यांनी कधी आपल्याला फक्त स्क्रीनवर पाहिलंय, पण आम्ही हा प्रयत्न करतो की सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या महिला देखील जे मुंबईला पाहायला मिळतं, जे पुण्याला पाहायला मिळतं, ते आम्ही इथं सातत्याने दाखवायचा प्रयत्न करतो. आपल्या माध्यमातून आपण यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपले सगळ्यांच्या पूर्ण आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने एक दोन तीन. So thank you so much for coming and we are pleased to have you. फक्त तुम्ही दोन मिनिटं बोला आणि आभार मानून संपतो. Thank you.
श्रद्धाजी, एकच मिनिट.